ही आहे हनुमान गदा, ही 9 किलोची आहे.
हो, हनुमान गदा.
हा. हा, आणि ही आहे 15 किलो. तलवार मुदगर आहे.
बघा किती कस्टमर. तलवार.
हा.
हो, ही तलवार मुदगल बघा.
युनिक प्रॉडक्ट आणलेलं आहे डंबेल, जे लोकांची खूप मागणी होती याची की बाबा हे आम्हाला डंबेल्स पण पाहिजे वुडन शेपमध्ये.
Sumtola.
हे आता याची क्वालिटी बघा तुम्ही, प्युअर फाईन आहे. हे अपर बॉडीच्या वर्कआउटसाठी यूज करतो आपण.
ओके.
तर हा, हे असं त्याला असं पकडायचं आणि
नमस्कार पुणेकर, आपण व्यायामासाठी हनुमान गदा, मुद्दल का लाकडी मुद्दल तुम्ही शोधताय का? तर चला मी दाखवतो तुम्हाला. हे टिंगरे नगरमध्ये आला की सुदामा भेळ, या सुदामा भेळच्या टिंगरे नगर गल्ली नंबर 14 पासून 1 किलोमीटर अंतरावरती Craftmans studio या शॉपमध्ये तुम्हाला फॅक्टरी टू कस्टमर याचं तुम्हाला विविध प्रकारचे मुद्दल मिळतात, हनुमान गदा मिळतात. तर चला पाहू त्यांच्याकडे काय काय. नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता नवीन वर्ष चालू आले तर सगळ्यांना पहिले नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण संकल्प करत असतो व्यायाम करायचा, जिम करायची. तुम्हाला घेऊन आलेलो आहे Craftmans studio. हे टिंगरे नगर मध्ये शॉप आहे. हे मॅन्युफॅक्चरर आहे, हे व्यायामाचे प्रॉडक्टचे. हे माझ्याकडे आहे ती हनुमान गदा आहे, ह्याची मॅन्युफॅक्चर आहे. इथं हनुमान गदा, तुम्हाला मुदगल किंवा डंबेल्सचे भरपूर व्हरायटीज मिळतात. 1 किलो पासून ते 30 किलो पर्यंतचे तुम्हाला हनुमान गदा आणि मुद्दल मिळणार आहे. त्यांच्या स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे आणि तुम्ही डायरेक्शन पहिले आता व्हिडिओमध्ये सुरुवातीला बघितलेलं असेल की टिंगरे नगरमध्ये आला की सुदामा भेळ आहे ना, सुदामा भेळच्या शेजारी 14 नंबर टिंगरे लेन, तिथून आतमध्ये आला की 1 किलोमीटर वरती हे शॉप आहे. तुम्हाला जर पत्ता नाही सापडला तर स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे, त्यांना तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअप करा, ते तुम्हाला location देतील किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. आणि आपले दादा आता आपल्याला पूर्ण हे प्रॉडक्टची माहिती पण देणार आहे, कसे पण घ्यायचे ते सांगणार आहे आणि हे वापरायचे कसे हे पण सांगणार आहे. तुम्हाला पाहिजेत का? तर चला बघू आता दादांना विचारू काय काय यांच्याकडं. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
नमस्कार, मी कमलेश चव्हाण, आपलं स्वागत आहे क्राफ्टमन स्टुडिओमध्ये. आपल्याकडे सर्व प्रकारच्या मुदगर, हनुमान गदा, Sumtola सर्व सायझेसमध्ये उपलब्ध आहेत, ज्या आपल्याला व्यायामासाठी किंवा तालमीमध्ये किंवा जिममध्ये यूज होतील अशा प्रकारचे कोणत्याही साईजमध्ये आपल्याला ते करून मिळतील. तुम्ही ज्या साईजचे समजा फोटोज वगैरे पाठवले तर त्या साईजमध्ये आपण त्याला कस्टमाइज करून देऊ शकतो. फॅक्टरीमधून डायरेक्टली आपल्याला होम डिलिव्हरी मिळेल.
ही आहे हनुमान गदा, वेल शेप. याच्यामध्ये ही बाबळीच्या लाकडामध्ये बनलेली आहे.
ओके,
हा, ही 2 किलोची आहे.
2 किलोची.
हा,
ह्याच्यात 1 किलोची पण मिळते ना?
हो, यामध्ये सगळ्या शेपच्या मिळते तुम्हाला.
हे बघा, ही 2 किलोची हनुमान गदा. ह्याच्यामध्ये आहे ना तुम्हाला 1 किलो पासून ते 30 किलो पर्यंतच्या गदा मिळतात. आपण पुढे व्हिडिओ मध्ये पाहणार आहे ते.
येस, नक्कीच.
आणि याच्यात ही 2 किलोची आहे ना?
हा, 1 किलोची.
आणि 1 किलोची. बघा, ही 1 किलोची हनुमान गदा, म्हणजे 1 किलो पासून इथं चालू होते आणि तुम्हाला पाहिजे तशी कस्टमाइज पण करून दिली जाते.
हे 3 किलोची गदा.
ओके, म्हणजे हनुमान गदेमध्ये पण भरपूर प्रकार आहे तुमचा.
हा, याची क्वालिटी आणि फिनिशिंग तुम्ही बघू शकता.
ओके.
हा,
बघा, हनुमान गदा ही 3 किलोची आहे. आपल्याला आता पुढे व्हिडिओमध्ये सगळ्या गदा आपण पाहणारच आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आहे आणि ऑल इंडिया त्यांची होम डिलिव्हरीची सोय आहे.
डिलिव्हरी. हे बघा, ही आहे हनुमान गदा, ही 9 किलोची आहे.
हो, हनुमान गदा
हा हा, आणि ही आहे 15 किलो.
बघा किती कस्टमाइज करून दिले जातात. सगळ्या साईज मध्ये हनुमान गदा आहे.
हा, क्वालिटी बघू शकता तुम्ही याची पण.
तुम्हाला जेवढी उचलन तेवढी तुम्ही घेऊ शकता.
येस,
आणि ह्याचे तुम्हाला डिस्प्ले दाखवतो तुम्हाला आता. बघा, ही 9 किलोची आहे, जशी शेप आहे आणि तुम्हाला जसं पाहिजे तशी ही कस्टमाइज करून दिली जाते. तर जास्तीत जास्त 30 किलो पर्यंत ही गदा आहे. तर ही गदा बघा कस्टमाइज पण काही किती मस्त आहे, फिनिशिंग आहे आणि तुम्हाला जशी पाहिजे तशी रिक्वायर कस्टमाइज करून दिली जाते. गदाची व्हरायटी तुम्ही एवढे पाहिली होते का? हे डायरेक्ट तुम्हाला फॅक्टरीमध्ये आणलेले आहे.
तुम्हाला ज्या शेपमध्ये हवे, तुम्हाला ज्या शेपमध्ये तसं.
फॅक्टरी टू हा शेप पाहिजे पाहिजे तसे ते बनवून देत.
हा, ही आहे मुदगर.
ओके,
ही आपल्याला एकदम छोट्यापासून मोठ्या शेपपर्यंत मिळू शकते. 1 किलोपासून तर तुम्हाला ज्या हव्या त्या शेपपर्यंत मिळू शकते साईजमध्ये.
मोठी साईज पण आहे का?
हा, मोठी साईज पण आहे. तुम्ही ज्या साईजमध्ये तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही सांगा, तसं तुम्हाला कस्टमाइज ऑर्डर करून मिळेल.
दाखवा ना दुसऱ्या तुमची
हे बघा, हे दुसऱ्या शेपमध्ये आहे. ही तलवार मुदगर आहे.
तलवार.
हा,
हो, ही तलवार मुदगल बघा,
हे वाले. ही बॉटल शेप,
बॉटल शेप बघा किती प्रकारचे यांच्याकडे मुदगल आहे.
क्वालिटी बघू शकता तुम्ही याची.
तुम्हाला जर होम डिलिव्हरी पाहिजे, घरगुती वापरायसाठी पण यांच्याकडे मुदगल मिळतात. हा,
हे बघा, हे क्वालिटी आहे आपल्याकडे. लोकांचा असा गैरसमज होतो की मुदगर हा फक्त आपण तालमीत किंवा जिममध्येच व्यायामासाठी यूज करू शकतो, असं काही नाहीये. तुम्ही घरामध्ये पण ह्याचा यूज करू शकता. जे व्यायामासाठी आता समजा लहान मुलं आहेत किंवा लेडीजसाठी सुद्धा यूज करू शकतात त्याचं, की बाबा फिटनेससाठी त्यांना बाहेर जाणं शक्य नसतं तर ते घरी पण याचा यूज करू शकतात.
हां,
त्याच्यासाठी लागणारे ट्रेनिंग जे आहे ते आम्ही प्रोव्हाइड करू शकतो तुम्हाला.
म्हणजे तुम्ही ट्रेनिंग पण देता होय?
हा, येस, डेफिनेटली. जे पण पाहिजे तुम्हाला ट्रेनिंग पण मिळेल. कसं यूज करतात याच्यापैकी कोणताही आपल्याकडे आयटम जो आहे त्याचं सगळ्यांचं ट्रेनिंग कसं यूज करतात काय आहे ते आपण ट्रेनिंग पण देऊ शकतो त्यांना.
हो.
येस.
ते त्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये ID मध्ये सगळं तुम्हाला माहिती मिळेल किंवा तुम्ही त्यांना डायरेक्ट ट्रेनिंगसाठी DM करू शकता.
हे बघा, तुम्हाला आता बोलल्याप्रमाणे हे जे आहेत मुदगर, हे 1 किलो पासून ते तुम्हाला 30, 40, 50 ज्या पाहिजे त्या साईजमध्ये तुम्हाला उपलब्ध होतात.
हां,
हे बघा, ही 30 किलोची आहे. ही आपल्याकडे, हा, ही आपल्याकडे एक्सपोर्टसाठी आउट ऑफ कंट्री जाणार आहे ऑर्डर.
30 किलो. अरे बघा, ही आउट ऑफ कंट्रीला इथं जास्त सेल करतात ते.
हा,
आणि 30 किलोची मुदगल तुम्ही कधी बघितली आहे का? कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर पाहिजे ती तुम्ही मुदगल ऑर्डर करू शकता. इथं वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्हाला मुदगल, हनुमान गदा, डंबेल्स मिळतात.
आता एक आपण युनिक प्रॉडक्ट आणलेलं आहे, डंबेल. जे लोकांची खूप मागणी होती याची की बाबा हे आम्हाला डंबेल्स पण पाहिजे वुडन शेपमध्ये. हे आता सध्या आहे 5 किलोमध्ये.
ओके.
ठीक आहे, हे तुम्हाला जोडीमध्येच घ्यावं लागतं.
आणि छोटी साईज पण मिळते का?
हे छोटे तुम्ही ज्या पाहिजे त्या साईजमध्ये घेऊ शकता. असं काय नाही की तुम्ही ऑर्डर करा तसं तुम्हाला ते कस्टमाइज साईजमध्ये आपण बनवून देऊ शकतो.
हे बघा, डंबेल्स पण मिळतात, वुडन मधले डंबेल्स आहे. होय. तुम्हाला जसे पाहिजे तसं, तुम्हाला जसं पाहिजे तसे हे डंबेल्स मिळतात.
हा,
फक्त हे जोडीने घ्यायला लागतात, दोन घ्यायला लागतात कमीत कमी.
हे आहे Sumtola.
Sumtola.
हा, आता याची क्वालिटी बघा तुम्ही, प्युअर फाईन आहे. हे अपर बॉडीच्या वर्कआउटसाठी यूज करतो आपण.
ओके
तर हा, हे असं त्याला असं पकडायचं आणि असं फिरवतं.
ओके.
ओके, हे जे पण आहे त्याचं बघा, तुम्हाला शेप वगैरे हे ज्या पाहिजे त्या साईजमध्ये तुम्हाला आपण बनवून देऊ शकतो.
हे 2 मिनिटं थोडंसं. होय, युनिक शेपमध्ये आहे. आणि यांनी दादांनी आपल्याला ते प्रॅक्टिकली दाखवलं. ह्याच्यामध्ये शेप मिळते ना, साईज मिळते ना?
हो, 5 किलो पासून पुढे तुम्हाला ज्या पाहिजे ना तशा साईजेसमध्ये ते.
थोडंसं हे दाखवतो का इथं माहिती
हा, दुसरे
आता त्याचे फायदे सांग.
सांगितलं त्यांना,
कसे ते?
त्याचे फायदे सांगायचेत ना.
सांगितलं ना आपण. आपल्याकडे एक नवीन प्रॉडक्ट आहे हाय डिमांड, जे पुशअप बोर्ड बोलतात याला किंवा शेना पण बोलतात, Senabord.
ओके.
हा, याचं बघा तुम्ही हे क्वालिटी वगैरे बघू शकता.
ओ, पुशअप बोर्ड.
हा, हे युनिक आहे. आता हे यूज कसं करायचं ते पण दाखवतो मी तुम्हाला.
हे वापरायचं कसं? हा, तेच हे वापरायचं कसं ते दाखवतात पुशअप बोर्ड.
हा, एक मिनिट थोडं.
हो, इथं म्हणजे हाताला त्रास होत नाही.
हा.
ओके, त्यांनी दाखवलं की ह्याचा वापर कसा करायचा.
कसं करतात? हा.
ओके, कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे, तुम्ही फोन करू शकता.
हे
कमलेश दादा, तुम्ही मुदगल, हनुमान गदा तर मला भरपूर आवडली, याचे भरपूर प्रॉडक्ट तुमच्याकडे. आणि मेन म्हणजे तुमचं मला एक आवडलं की फॅक्टरी टू कस्टमर देता.
कस्टमर डायरेक्ट.
तुमच्या फर्मचं नाव सांगा म्हणजे आपल्या व्ह्युअरसाठी.
आपल्या फर्मचं नाव आहे क्राफ्टमन स्टुडिओ, जे की टिंगरे नगरमध्ये आहे.
आणि
जर तुम्ही येत असाल तर लेन नंबर 14 पासून सुदामा भेळ आहे तिथं, तिथून सरळ आले तर एक किलोमीटरच्या अंतरावरती आपलं शॉप आहे, जे तुम्ही जर एक मिळतं.
आणि तुमचे जर ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर कसं द्यायची?
स्क्रीनवरती नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा, ऑल इंडिया तुम्हाला होम डिलिव्हरी मिळून जाईल प्रॉडक्टची होल.
बघा, त्यांची इंस्टाग्राम ID पण आहे. इंस्टाग्राम ID तुम्हाला दाखवतो. हो, ही इंस्टाग्राम ID आहे. तुम्हाला जर नवीन नवीन प्रॉडक्ट बघायचे असेल तर त्यांना तुम्ही फॉलो करा. आणि त्यांचा इंस्टाग्राम IDची ही लोगो आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हे भरपूर व्हरायटीज त्यांच्याकडं मिळतात. तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर पण करू शकता. ते एकदा शॉपला व्हिजिट करा. टिंगरे नगरमध्ये आला की टिंगरे नगरमध्ये सुदामा भेळ त्याच्या शेजारी 14 नंबर लेन, टिंगरे नगर 14 नंबर लेनमध्ये 1 किलोमीटरच्या अंतरावरती त्यांचं हे वर्कशॉप आहे. तुम्हाला जर पत्ता नाही सापडला तर तुम्ही डायरेक्ट त्यांना व्हॉट्सअप कॉल करू शकता. ते तुम्हाला डायरेक्ट मॅप, गुगल मॅप तिथून किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण यांचा मॅप लिंक दिलेली आहे मॅपची. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.